अकोला जिल्ह्यातील पातूर घाटात ट्रक पलटी होऊन मोठा अपघात झालाय. प्लास्टिक पाईप वाहून नेणारा ट्रकचा घाटात ताबा सुटल्याने हा अपघात घडला. यात चालकाचा जागीच मृत्यू झाला तर क्लीनर गंभीर जखमी झालाय. अकोला जिल्ह्यातील पातूर घाट पुन्हा एकदा अपघाताच्या छायेत सापडला आहे. बीड येथून प्लास्टिकची वजनदार पाईप घेऊन येणारा ट्रक पातूर घाटात वळणावर अचानक पलटी झाला. घाटातील तीव्र वळणावर वाहनाचा ताबा सुटल्यामुळे ट्रक हे घाटातील रेलिंग तोडत खाली कोसळला. या अपघातात ट्रक चालकाचा जागीच मृत्यू झाला असून त्याच्या अंगावरच प्लास्टिकचे मोठे पाईप पडल्याने तो गंभीर जखमी होऊन मृत्युमुखी पडला. दरम्यान ट्रकचा क्लीनर देखील या अपघातात गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही दुर्घटना वाशिमहून अकोल्याकडे येत असताना घडली. अपघाताची माहिती मिळताच पोलीस आणि स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. मदत कार्य तात्काळ सुरू करण्यात आले. मृत चालकाचे नाव अद्याप स्पष्ट झालेले नाही. स्थानिक नागरिकांनी पातूर घाटातील अपुऱ्या सुरक्षा व्यवस्थेबाबत संताप व्यक्त केला असून अशा धोकादायक वळणांवर आवश्यक ती संरक्षण भीत, मार्गदर्शक फलक आणि वेग नियंत्रणासाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत असून ट्रकचा ब्रेक फेल झाला की चालकाचा निष्काळजीपणा कारणीभूत ठरला याचा शोध घेतला जात आहे.